तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अवघे जग एका क्लिकवर आले आहे. मात्र या आधुनिकतेसोबत सायबर गुन्ह्यांचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे. डिजिटल फसवणूक, सायबर गुन्हे रोखण्यासाठी तंत्रज्ञ व पोलीस यंत्रणा सतर्क आहे. मात्र यामध्ये नागरिकांचाही सहभाग तितकाच महत्त्वाचा असून त्यासाठी सायबर सुरक्षेविषयी व्यापक जनजागृती होण्याची गरज आहे, असं प्रतिपादन पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर यांनी केलं आहे. सायबर सुरक्षा क्षेत्रातील अग्रणी व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित सूर्यदत्त इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर security या संस्थेमध्ये नवी दिल्ली येथील राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेच्या मान्यतेने स्थापन केलेल्या राष्ट्रीय सायबर संसाधन केंद्राचे उद्घाटन सूर्यदत्ताच्या बावधन कॅम्पसमध्ये डॉक्टर महावरकर यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी डॉक्टर महावरकर यांना पोलीस सेवेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सूर्यदत्त सूर्यभूषण राष्ट्रीय पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेचे संचालक व इंडो रशियन IT असोसिएशनचे उपाध्यक्ष डॉक्टर ई खालियाराज नायडू यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया होते. याप्रसंगी बावधन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभुते, सूर्यदत्ताच्या उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्ष स्नेहल नवलखा, SIISCचे प्राचार्य doctor Arif Shaikh, operation and relations व्यवस्थापक स्वप्नाली कोकजे, SIISCमधील प्रतिबाला उदासी, जयश्री जाधव, शुभदा कोठावदे आदी उपस्थित होते. आजपर्यंत 900पेक्षा अधिक विद्यार्थी सायबर विषयातील पदवी प्राप्त करून गेले आहेत. सायबर सुरक्षेचे हे तिसरे व्यवस्थापक तिन्ही वर्ष 100% निकाल लागला आहे. तसेच सर्व विद्यार्थी उत्तम दर्जाच्या सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात सल्लागार, सायबर तज्ज्ञ किंवा तत्सम पदावर कार्यरत आहेत. सायबर सुरक्षेच्या विद्यार्थ्यांबरोबरच कम्प्युटर ॲप्लिकेशन, कम्प्युटर सायन्स आणि ॲप्लिकेशन व इतर विद्यार्थ्यांना या केंद्राचा लाभ होत आहे.
सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने सूर्यदत्त इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर security 2000 साली कोविडच्या पिरियडमध्ये सुरू केलेली. ही पुणे विद्यापीठाशी संलग्नित पहिली संस्था आहे. सायबर फॉर ऑल हे आमचं मिशन आहे. आत्ता वाटतं की आजच्या काळामध्ये आज सायबर क्राईम हे एवढं मोठ्या प्रमाणात वाढत आहे, हे प्रत्येकाला त्याची कल्पना, एवढी कल्पना असून देखील चांगले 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 सुशिक्षित लोक, पैसेवाले लोक किंवा नॉर्मल मिडल क्लास फॅमिलीचे लोक देखील, म्हणजे अगदी लहान मुलापासून ते सिनियर सिटीजन्सपर्यंत त्याच्या आहारी जातात. अशा प्रकारचे आमिष त्यांना दाखवले जातात. त्याचं मूळ कारण म्हणजे आपण त्याच्याबद्दल जेवढी काळजी घ्यायला पाहिजे, जेवढं दक्षता घेतली पाहिजे तेवढं आपण घेत नाही. आपण बऱ्याचशा आपल्या पोस्ट सोशल मीडियावर टाकत असतो. आपल्या अकाउंट्सची माहिती कधी कधी डायरेक्टली इनडायरेक्टली बँकेमार्फत आपल्याकडे येत असते, ते ते हॅक करू शकत असतात. आणि असे काही नवीन नवीन सॉफ्टवेअर आलेले आहेत, तर तुमचा फोन काही मिनटाकरता जरी कोणाच्या हातात दिला तरी ते अशा पद्धतीने एखादा नंबर किंवा सॉफ्टवेअर तुमच्या ह्याच्यात टाकू शकतात, जेणेकरून तुमचा फोन पूर्ण क्लोन होऊ शकतो आणि तुमची सर्व माहिती त्यांच्याकडे जात असते.
आणि हे सायबर क्राईम्स क्रिमिनल्स जे बसलेले असतात ते दररोज नवीन नवीन संशोधन करत असतात. पण एकच आपल्याला आपल्या हातात जे काय आहे की आपल्या स्वतःवर कंट्रोल ठेवणे, मोबाईलवरती कंट्रोल ठेवणे, सोशल मीडियावरती कंट्रोल ठेवणे, आहारी न जाणे. आपल्याला जर का एखादा मेसेज आला की असं असं आहे तर तज्ज्ञांचा सल्ला घेणे इन्स्टेड ऑफ क्लिकिंग that. तर अशा प्रकार जर केलं तर मला असं वाटतं की सायबर गुन्हे कमी होण्याकरता निश्चित मदत होईल आणि हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. हे आपल्याला जसं बेसिक नॉलेज येतं, आपण म्हणतो लँग्वेज हे आले पाहिजे, हे नॉलेज असलं पाहिजे, ते नॉलेज असलं पाहिजे, तर मला असं वाटतं cyber for all is must. आणि हे जर आपण केलं आणि त्याच्या दक्षता घेतल्या आणि यांनी जे काही एक्सक्लुझिव्ह सेंटर सूर्यदत्तामध्ये पहिलं पुण्यामध्ये सुरू केलं आहे त्याकरता देखील मी नायडूजींचं फार मनापासून अभिनंदन करतो.
सूर्यदत्त इन्स्टिट्यूट जे आहे ते संजय चोरडिया सरांनी जे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज सुरू केली आहे, फ्युचर जनरेशनसाठी सायबर क्राईम ही खूप महत्त्वाची गरज आहे. समाजामध्ये इंटेलेक्च्युअल लोक पण सायबर फ्रॉडमध्ये फसतात, जास्त रिटर्न मिळतील म्हणून शेअर मार्केटमध्ये फसतात, नंतर डिजिटल अरेस्टमध्ये फसतात, नंतर फेडेक्स पार्सलमध्ये फसतात, नंतर ईमेल हॅकिंगमध्ये फसतात, त्याच्यानंतर हे सोशल मीडियामध्ये त्यांचे अकाउंट हॅक होतात. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की cyber research lab will benefit everybody to whole society as a such, and it will help people to not fall prey to the crime, cyber crime. And actually cyber crime is an attack on nation's economy. It should be halted and Suryadatta is doing good thing. Thank you very much. काळजी घेण्याबद्दल सांगितलं आम्ही त्याच्यामध्ये एक तर सांगितलं आहे की तुमचे जी OTP number आहे तो तुम्ही दिला नाही पाहिजे, नंतर डबल व्हेरिफिकेशन केलं पाहिजे तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला जर का फिशिंग ईमेल आलेला आहे तर you should rectify it. Then आम्ही हे पण सांगितलं की digital arrest is not a concept anywhere. So if the somebody is telling you that you receive a parcel and you have got some illegal drugs and all in your parcel and they are blackmailing you, you should come to cybercrime. Thank you.
Yeah, National Cyber Resource Centers we have implemented today in Pune Suryadatta Group of Institutions. So you know very well that cyber cases are increasing day by day. So only legal and law enforcement people cannot able to sort out and handle these cyber cases, because cyber cases is completely a technical subjects. So peoples are practiced, especially police peoples are practiced in L&O and crime. So they are not special in the cyber crime. So police need more technical supports. So we think that instead of giving outer technical supports, we will train the students in the academic institution, because they are the fresh minds, young minds. So we will train in the cyber crime.
Suryadatta Group of Institution students. So we will give real-time case studies, what are the crimes are happening, and how we want to sort out these issues, and how we can control the cyber crime in Pune, and what type of crimes are happening. Example, you take it, all the crimes now moved into digital. Example, harassment has happened previously, now it moves into digital harassment. And you take it as pickpocket or robbery, now it moves into financial frauds and morphing. So everything now moved into digital. So we need more cyber experts and cyber lawyers. So we need cyber experts. So we want to create more cyber experts in the academic institution. That's why we are conducting this resource centers in academic institutions, and we are conducting hackathon program in all states. So we have completed almost 6 to 7 states. So next month we have planned to conduct in Maharashtra also, and we are planning one cyber CISO conference in Maharashtra. So through this conference and through these resource centers, we want to communicate bridge between legal enforcement, law enforcement, corporate and students. So this is our goal, and that's why we have introduced a Cyber Resource Center in Suryadatta Group of Institutions.